दुंडगे इथं गव्याच्या हल्ल्यात गणपती कोकितकर गंभीर जखमी. डॉक्टर नंदाताई कृपेकर बाभुळकर यांनी रुग्णालयात भेट देऊन दिला आधार. वनविभागानं त्वरित उपाययोजना करून गव्यांच्या हल्ल्यांवर नियंत्रण आणावं, शेतकऱ्यांची मागणी. दुंडगे इथं गव्याच्या हल्ल्यात शेतकरी गंभीर जखमी झाल्याची घटना घडली असून या घटनेनं परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. गणपती ज्योतिबा कोकितकर असं जखमी शेतकऱ्याचं नाव आहे. सोमवारी सायंकाळी चारच्या सुमारास वढा नावाच्या शिवारात गव्यानं अचानक पाठीमागून हल्ला केला. कोकितकर यांना शिंगावर उचलून हवेत फेकलं, त्यामुळं त्यांच्या मांडीत गंभीर जखम झाली आहे. या घटनेनंतर शेतकरी आणि ऊस तोडणी मजूर गव्याच्या वाढत्या हल्ल्यांमुळे चिंतेत आहेत. वनविभागाला याबाबत माहिती देण्यात आली असून गव्याच्या हालचालींवर लक्ष ठेवण्यासाठी आणि शेतकऱ्यांच्या सुरक्षिततेसाठी त्वरित उपाययोजना कराव्यात अशी मागणी होतीये. जखमी गणपती कोकितकर यांच्या प्रकृतीची विचारपूस करण्यासाठी डॉक्टर नंदाताई कृपेकर बाभुळकर यांनी रुग्णालयात भेट देऊन त्यांना धीर दिला. तुम्ही लवकर बरे व्हाल, काळजी करू नका असं सांगत त्यांनी कोकितकर कुटुंबियांना मानसिक आधार दिला. या घटनेनंतर गावकऱ्यांनी वनविभागानं त्वरित कारवाई करून गव्यांच्या हल्ल्यांवर नियंत्रण आणावं तसंच गव्यांना जंगलाकडे वळवण्यासाठी ठोस उपाययोजना कराव्यात अशी मागणी केली आहे.